और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सबस्क्राइब, सबस्क्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र शासनाने प्राथमिक शालेय शिक्षणात तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीचा निर्णय अखेर रद्द केल्याचे जाहीर केले आहे. या निर्णयामुळे महाराष्ट्रभरातून जनतेतून समाधान व्यक्त होत असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ऐतिहासिक निर्णयाचे स्वागत करत पिंपरीतील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे भव्य आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी नागरिकांना संबोधित करताना मनसे शहराध्यक्ष सचिन चिखले म्हणाले की, माझ्या मराठीची बोलू कौतुके, अमृतापेक्षा पैज जिंके या अभंगातून संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी मराठी भाषेचे महत्त्व पटवून सांगितले होते आणि आज त्याच मराठी भाषेला पर्याय देण्याचे चुकीचे काम आम्ही कदापि होऊ देणार नाही. हिंदी सक्ती विरोधात ठाकरे बंधूंनी 5 जुलै रोजी महामोर्चा काढण्याची घोषणा केली होती. या मोर्चाला मिळणारे प्रचंड जनसमर्थन, वाढता विरोध आणि संभाव्य आंदोलने लक्षात घेता अखेर महायुती सरकारने याबाबतचा निर्णय मागे घेतला. हे महाराष्ट्रातील भाषिक अस्मितेचे आणि लोकशक्तीचे मोठे यश आहे. भाषा हा सक्तीचा विषय नव्हे. महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांवर लादलेली भाषेची जबरदस्ती अखेर जनशक्तीपुढे झुकली आहे. ही विजयगाथा संपूर्ण महाराष्ट्राची आहे, असे चिखले यांनी आवर्जून सांगितले. या पार्श्वभूमीवर आज सायंकाळी मनसेच्या कार्यकर्त्यांनी स्मारक परिसरात जल्लोष करत चौकात फटाक्यांची आतषबाजी केली. तसेच नागरिकांना लाडू व पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. या प्रसंगी परिसरात उत्साहाचे आणि अभिमानाचे वातावरण पाहायला मिळाले. या कार्यक्रमाच्या वेळी मनसे पदाधिकारी सीमाताई बेलापूरकर, बाळ दानवले, मनोज लांडगे, रुपेश पटेकर, दत्ता देवतरसे, आदिती सावरिया, वैशाली निजामपूरकर, वैष्णवी पंडित, विद्या कुलकर्णी, श्रीकांत पाटील, गणेश शिंदे, राजेश अवसरे, नितीन चव्हाण, नितीन सूर्यवंशी, गोरक्ष मदने, हनुमान उगले, सूर्यकांत काळे, आकाश सागरे, राजू भालेराव, देवेंद्र निकम, नाथा शिंदे, सखाराम वटकर, नारायण पठारे, जयसिंग भाट, संजय मरकड, रोहित थोरात, तुकाराम शिंदे, मयूर हजारे, अण्णा कापसे, आकाश चव्हाण, शरण्य पाटणे, जय सकट, विकी कांबळे, उमेश शिंगारे, विजय म्हस्के, प्रबुद्ध कांबळे तसेच इतर मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.